सर, तुम्ही उद्योजकांना मेंटर करता, तर सर्व उद्योजकांकरता तुम्ही कोणता सल्ला देऊ इच्छिता?
उद्योजकांना मार्गदर्शन करताना व्यवसाय किफायतशीरपणे चालवताना अनेक इश्यूज चर्चेत आल्या. त्यापैकी काही बाबी म्हणजे मला असे महत्वाचे सांगावं असे वाटते की उद्योजकांनी स्वयंशिस्त, डिसिप्लिन लाईफ व त्यासाठी सवयीमध्ये काही योग्य ते बदल करणे आवश्यक आहे. टाइम मॅनेजमेंट, तू एका छोट्या व्यवसायाचे नेतृत्व करतोय याचे भान भान ठेवायला फार आवश्यक आहे. लिडरशिप क्वालिटीज अंगी बाणवणे म्हणजेच communication skills, negotiation skills, proper temperament, capabilities, abilities हे इन्कल्केट करणं हे महत्वाचं आहे. उद्योजकांनी सर्वांगीण बाबीचा सखोल अभ्यास करून मग एखाद्या उद्योग उद्योजक संघटनेचे मेंबर होणं हे सुद्धा महत्वाचे राहते. एकामेकांच्या अनुभवातून शिकणं हे सुद्धा महत्वाचं होतं बराच वेळेला. दुसरे म्हणजे अनुभवाने तर्कबुद्धीच्या आधारे योग्य ते निर्णय घेणे आवश्यक आहे. नवनवीन गोष्टी खुल्या मनाने स्वीकारून accounting apps, cash flow effectively manage करू शकतो. मी तर असं म्हणेन की टेक्नॉलॉजी, डिजिटल मार्केटिंग याचे भान ठेवून योग्य ते बदल स्वीकारले की उद्योग यशस्वी होऊ शकतो. मग उद्योगासाठी लागणारे रजिस्ट्रेशन, लायसन्सेस, त्याचं renewal, G S T returns, income tax return हे टाइमली फाईल केले नाही तर मग पेनल्टी लागते. उद्योजकाने व्यवसायासाठी एसओपीज म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिसेस अंमलात आणणं आवश्यक आहे आणि जेणेकरून man management, inventory management, receivable management व्यवस्थित होईल. मला तर असं वाटतं की trained staff is the biggest asset which will do achieve impossible task. अनुभवानं मी असं सांगेन की उद्योजकाने उद्योगाला उद्योगाला लागणारी इकोसिस्टीम डेव्हलप करावी आणि यासाठी व्यवसायाला अभ्यासाची गरजच नाही असा जो एक चुकीचा समज आहे त्याच्याऐवजी नवीन नवीन कौशल्य गोष्टी शिकलात तर तुम्ही आउटडेटेड होणार नाही. माणसे जोडा, ग्राहक व तुमचं नातं तयार झालं पाहिजे. आपल्या क्षेत्रातला तज्ज्ञ माणसाला भेटा, त्याचा सल्ला घ्या. शेवटी सर्वात म्हणजे बी पॉझिटिव्ह हे सर्वात महत्वाचे. कायम सकारात्मक विचार करा. अडचणी येणारच, अपयशातून गोष्टी शिकायला मिळतात. त्यासाठी आपला दृष्टिकोन हा कायम सकारात्मक पाहिजे. इन शॉर्ट, पूरक परिसंस्था तयार करणे ही यशस्वी उद्योजकाला आवश्यकता आहे.